बीडच्या निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासलेनं केलेल्या खळबळजनक दाव्याची. धनंजय मुंडेंनीच वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिली होती असा धक्कादायक आरोप रणजित कासलेंनी केलेला आहे. धनंजय मुंडेंनाच walmik karad नको होता असंही कासलेचं म्हणणं आहे. पोलिसांनी मला पकडून दाखवावं असं खुलं चॅलेंज सुद्धा आता कास-, कासलेनं पोलीस खात्याला दिलं असून बीडमधल्या एका ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये ranjit kasle फरार आहे.
एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्ट सांगतो. आज असाही गुन्हा दाखल झालाय. ते धनंजय मुंडे, धनंजय मुंडेंनाच नको होते walmik karad, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोन मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारी नाही कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि सीएम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारी नाही त्यांना. महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि वीस वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर किती टीम पाठवू द्या, तीन नाही चार नाही दहा टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज दोन गाड्या चेंज करतो, इथून पुढे दोन कार्ड, दोन मोबाईल, दोन I M E I सगळे चेंज करणार, दोन स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो, मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं.